2019 ते 2024 अगदी गाजलं होतं 1400 कोटी की 1800 कोटीचं. आमदार सुनील शेळके खासदार श्रीरंग आप्पा बारणेकडे कामांचा हिशोब मागत होते. आमदार सुनील शेळके बाळा भेगडेंकडे पण 1800 की 1400 कोटी समथिंग त्याचा हिशोब मागत होते. आत्ता आपल्या 2800 कोटीचा कधी येणार आहे?
2800 करून माझे 100 कोटी कमी करू नका, अजून 100 कोटी आणलेत आपण. 2900 आणि वरती काहीतरी कोटी रुपये आहेत. आता 2900 कोटी रुपये हे सगळे मंजूर करून त्या कामांची टेंडर प्रक्रिया करायचं काम ह्या 4 तारखेच्या आत मी पूर्ण करणार आहे. 2900 कोटी रुपये हा शासकीय फंड आहे आणि त्या व्यतिरिक्त मला काही कंपन्यांनी मदत केली, मग ती CSR फंडातून असेल, काही मला अधिकारी वर्गाकडून मी मदत मागितली, त्यांनी काही संस्थेकडनं मला मदत करून दिली, काही आपल्या इथले NGO आहेत, मग रोटरी क्लब असेल, त्यानंतरनं आपल्या लोणावळ्यातलं लायन्स क्लब असेल किंवा लोणावळ्यातली देखील शिव काय आपण ती संस्था शिवदुर्ग असेल किंवा अशा अनेक संस्था या तालुक्यामध्ये काम करतायत, त्यांनी देखील मला मदत केली. काही कॉन्ट्रॅक्टर लोकांनी मला मदत केली, काही कौटुंबिक कुटुंबातल्या व्यक्तींनी आपल्या तालुक्यातल्या जनतेकरता जी मदत केली ती सुद्धा मदत मी अहवालामध्ये आकडेवारीनुसार, फक्त त्यांनी आम्हाला विनंती केली आमचं नाव टाकू नका, त्यामुळे ते नाव थांबवलं. माझा अहवाल जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. मी 2900 कोटी रुपये एक एक पैसा कुठल्या कुठल्या गावाला दिला, कुठल्या कुठल्या प्रकल्पाला आला, त्याची संपूर्ण माहिती घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा 4 तारखेला करण्याकरता तारीख दिली. त्या दिवशी मी त्याचा माझा कार्य अहवाल देखील प्रकाशित करून तो घरापर्यंत पोहोचवेल.